नमस्कार भावांनो बहिणींनो, चला मी तुम्हाला दाखविते. आपलं घर तिकडं आणि असा चेडा घालून तुम्हाला सांगत हो पडले होते आताच संध्याकाळी. ते तसलं आणलंय काहीतरी आवाजाचं आणि ते लावाय मला रात्रीचं ते तिथं मध्यभागात जावं लागतंय आणि ते जे आवाज आवाज निघत तिथं डुकरासाठी आणि त्याचा आवाज ऐकिला की मला वाटतं ते पळतंय माझ्या मागं. मला खूप माहिती त्याच्यात लय, पण ते काय होतंय की त्याच्यात ते लावून यायला लागलं की मी काय करीत असते, मागं बघते पळ पळते चिकट पळून जाते. ह्यांना म्हणलं मला सुट्टी चाला तर ते काय जागा सोडित नाही, तर असला हुरसूळ आहे. आणि कशी तरी डुकराची राखण करतो म्हणून ही अशी आपली ज्वारी आली बघा. नाही तर हितकाली हितकाली कातराय सुरू केली होती, आलती तेव्हापासूनच कातराय सुरू केली ती, म्हणून ते आणायला दहा अकराला आणायचं, त्या तिथं लावते तीन वाजता पहाट असं आरडत. आणि तुम्हाला सांगते आपल्या त्या दिवशी लावलेल्या गावऱ्या हा बाई, त्या अशा उलटायच्या आणि अशा पेटात येत ह्या असल्या आईचं नाव जर लावल्या ना त्या पेटात येत बी आणि ह्याला खडे लागले तर खालून मग लवकर हे होत नाही का, पेटत नाही का, त्याच्यामुळे असल्या कचपणावर लावायच्या. अशा बाजरीच्या भाकरी ते मस्त होत्या. पुन्हा ह्या त्या आपल्याला उन्हाळ्यामध्ये शिमग्याला लागत्यात. अशा सासून सासून ठेवायच्या, कोणी तसला कलवड लावीत नाहीतर मग पोत्याने भरून ठेवायच्या. आपला गॅस बी संपाला आपल्याला चुलीवरल्या भाकरी खायच्या, दोन गावऱ्या दोन तीन काड्या मस्त भाकरी ते होत्या. आता आपले काय एक तर म्हैस आहे, म्हशीच्या रोज उली उली करून अशा सासून लावून ठेवायच्या. पावसाळ्यात पोते भरायचे आणि कुठे बी निवारायला ठेवायच्या, कवा बी कामाला येत्या. लय चांगल्या गावऱ्या असतात ह्या. शिळी बांधली दारात, कुत्री येते ते शिळीला धरायला. जाता जाता म्हणलं गावऱ्या बी उलटायच्या होत्या, थोडस शिळीला खायला नाही. त्याला बी काय रानात वायाला जात नाही, त्या कोंबड्या बी खात्यात त्याला ती सोयाबीन रानात वाकलेली पडलेलं एक एक कोंबड्या खात्यात त्याला, शेळ्या खात्यात. लय बापली होती पण डुब्या हाणली तर डुब्याने निघली. एक अर्धा एक अर्धा नसते डुब्या हाणली तर लई होती, पण ते ज्वारीला अडचण करते. कुठं ज्वारी भिजली, कुठं ज्वारी भिजली नाही, सारेच काढली नाही वल उडून म्हणून.
जी आपली पहिली पहिल्या पेरीची वापली का ते हे मोठे मोठे मोड हे हा बा हे आणि हे महागून महिन्याने वापली. हा बा हे बारकालं हे हे बारकुलं बारकुलं मोडाव का ठेवाव मोडाव का ठेवाव, पण ते महागून पाऊस आला का आधी वाटोळं केलं आणि महागून जो पाऊस आला का त्यांनी शेतकऱ्याचं कल्याण केलं. ना आता जर आला, आता सांगितला होता इतकी मी तर पावसाची वाट बघते, आता तर मग सोन्याहून पिवळा. लय शेतकऱ्यासाठी सोन्याचा पाऊस पडला म्हणायचं, पण आता सांगितला होता पंचवीस सव्वीस तारखेला, पण काय यायना.